Hello friends, welcome to real life videos channel. तर आज आपण पाहणार आहोत मावा मलाई कुल्फी कशी बनवायची आहे. मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला फ्रूट आईस्क्रीम कसं बनवायचं हे सांगितलं होतं. आता घरच्या घरी आपण मलाई कुल्फी कशी बनवायची ते पाहूया. आता मी या ठिकाणी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. साखर तुमच्या टेस्टनुसार तुम्ही टाकायची आहे आणि इथं खवा घेतलेला आहे थोडासा, म्हणजे तुम्ही दुधाच्या मापाने खवा घेऊ शकता. मी इथे अर्धा पावशेरच खवा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा लिटर दुधाला अर्धा पावशेर खवा. आणि इथे तुम्हाला थोडीशी दूध पावडरसुद्धा लागणार आहे. तर आता आपण सगळ्यात आधी एक मी एका पॅनमध्ये दूध गरम करायला ठेवणार आहे. पॅन थोडा गरम झाला होता, त्याच्यामुळे थोडंसं हे झालेलं आहे. तर आपल्याला हे दूध दहा ते पंधरा मिनिटं थोडं मंद आचेवरती आटवून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. दूध चांगलं आटू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं दूध किती मस्त असं आटलेलं आहे, थोडंसं कमी झालेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटं मी मंद आचेवरती याला ठेवलं होतं असं उकळायला. आता याच्यामध्ये तीन मी टेबलस्पून दूध पावडर घेतलेली आहे, मिल्क पावडर. याच्या गुठळ्या न होता तुम्हाला एक एकसारखं हलवून घ्यायचं आहे टाकल्यानंतर लगेचच. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला आपल्याला लागेल तशी साखर टाकायची आहे. तुम्ही टेस्ट करून बघू शकता स्वतःच, म्हणजे थोडं एक बोट चाखून बघू शकता. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे तुम्ही विकतची जी कुल्फी खाता ना, त्याच्यामध्ये जो असा असा रवाळ रवाळ पदार्थ असतो ना, तो खवा असतो. त्यामुळे आपण याच्यामध्ये खवा टाकायचा आहे आणि हा सुद्धा व्यवस्थित असा एक दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे असा. तर आता तुम्ही बघू शकता मी खवा आणि दूध पावडर व्यवस्थित अशी मिक्स केलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला एक अर्धा तास जातो रूम टेम्परेचरला, म्हणजे पूर्णपणे थंड व्हायला. आणि नंतर आपण त्याला आईस्क्रीम ट्रेमध्ये ओतणार आहोत. तर तुमच्याकडे कुल्फीचं ते भांडं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा ओतू शकता. माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे सध्या, त्याच्यामुळे मी माझ्या आईस्क्रीम ट्रेमध्येच ओतणार आहे, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं जसं. तर आता याला आपण थोडं थंड व्हायला ठेवून देऊयात. बघू शकता माझं जे बॅटर आहे, म्हणजे आहे आईस्क्रीमचं, ते थोडंसं थंड झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये ओतणार आहे. तुमच्याकडे जर कुल्फीचं असेल ना ते राऊंडवालं भांडं, तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा ओतू शकता. माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे सध्या, म्हणून मी यातच करत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा टेस्ट एकच लागणार आहे, फक्त आकार वेगवेगळे होणार आहेत. कुल्फीसारखा आकार होईल, हा आईस्क्रीमसारखा दिसेल. आणि आता आपण हे डीप फ्रीजला ठेवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली कुल्फी खूप छान झालेली आहे. तुम्ही तुम्ही सुद्धा घरच्या घरी ट्राय करू शकता. घरगुती आपली कुल्फी, मलाई कुल्फी छान लागते एकदम. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.